हे गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? Day 5 मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळ सकाळ आपल्या गावाच्या स्टॉपवरून ब्लॉग चालू करतो. ही नवीन साईट आहे आणि इथं आपल्याला काम चालू करायचं आहे. गवत पण खूप होतं, त्यामुळे याला बोलवलं गवत कापायला. पटापट मशीन चालू करून कापायला सुरुवात केलं, पण नाही, याची का मशीन चालू होतच नव्हतं. गवत वगैरे कापून झालं आणि जेसीबीला इकडे बोलून रस्ता करायला सांगितलं आणि रस्ता करून घेतला. तिथला रस्ता झाल्यानंतर त्याला अंगणवाडीच्या इथे साईडवर वाढवलं. तिथे म्हणजे फुटिंग खोदायचे होते आणि तिथल्या फुटिंग खोदायला सुरुवात केली होती. तर थोड्या वेळात त्यांनी असं काहीतरी खोदून ठेवलं होतं प्रॉपर मस्त की सरळ रेषेत सर्व खोदलेलं, काय प्रॉब्लेम. नंतर ज्या साईडवर रस्ता केलेला त्या साईडवर आलो आणि इकडे म्हणजे बॉर्डरचं काम चालू होतं आणि इथे बांधायचं आहे म्हणजे ऑफिस. बॉर्डर टाकून झाले आणि लगेच कॉलमची लाईन आउट द्यायची होती, तर पटापट कॉलमची लाईन आउट दिली. जेसीबी पण उभा होता. काम चालू करतो तेवढ्यात जेसीबीचा डिझेल संपला, त्यामुळे इकडे डिझेल आणायला इकडचा दादाच नव्हता डिझेल. त्यानंतर खूप टायमाने आला तो. त्यानंतर आलो इकडे शनी मंदिरात. इथे आल्यानंतर खूप रिलॅक्स वाटतं एकदम आणि इकडे पण भजन वगैरे चालू होतं आणि महाप्रसाद पण तिकडे चालू होता. त्यामुळे आजचा ब्लॉग बोलू इथेच एंड करूया. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.